खंडोबरायाचे वाहन आले बघा लगेच. पण आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी स्पेशल आहे. हो हो हो, मस्त हवा सुटली आहे बघा. काय? समोरच बघू शकता बारवी डॅम. आणि फायनली 500 पायऱ्या पूर्ण झाल्यात. बाबा बाबा बाबा, कवरी हवा आहे. हवेचा विंड नॉईस एवढा आहे ना, बघा तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आगरी बाईक ट्रॅव्हलमध्ये. आणि आजची लोकेशन आहे, आज आम्ही पोचलो आहे मुळगाव बदलापूर. आणि इथे खंडोबाचं एक देवस्थान आहे, खंडोबा देवस्थान डोंगरावर वरती. आणि ही बघा एंट्री आहे, श्री खंडोबा देवस्थान मुळगाव. चला आता पायऱ्या चढायला सुरुवात करू. बोला एलकोट एलकोट, जय मल्हार, सदानंदाचा एलकोट. पायथ्यालाच एक मंदिर आहे आणि म्हाळसा देवीचं मंदिर आहे. चला आता पायऱ्या चढायला सुरुवात झालेली आहे. 500 550 पायऱ्या आहेत मंदिराला. पण आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी स्पेशल आहे. बायको सकाळी लवकरच उठलेली आणि तिने काहीतरी देवासाठी नैवेद्यासाठी काहीतरी बनवलं आहे. दाखवेन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे, बघत राहा व्हिडिओ. हो हो हो, मस्त हवा सुटली आहे बघा. नक्की भेट द्या तुम्ही, हा व्हिडिओ बघा, तुम्ही आपोआप येणार इथे दर्शनाला. मध्यभागी पोचले होता आम्ही. इथून लोकेशन बघा मस्त आहे. आणि मंदिराच्या पायऱ्या वगैरे मेंटेन आहेत एकदम, आणि जास्त चढ नाही, पायऱ्या लांब लांब आहेत, त्याच्यामुळे चढायला काय नाही वाटत, एकदम इझिली चढशाल. काय मग दमलीस?
नाही.
नाही ना दमलीस आज? चल पटापट चल.
मित्रांनो, हे मंदिर ना पुरातन मंदिर आहे आणि जेजुरीवरून साक्षात खंडोबा देव इथे आले होते. तर देवाचे पायाचे ठसे बघा तुम्ही, इथे ठेवलेले आहेत. आणि याची कथा आहे मंदिराची, मी तुम्हाला नंतर सांगतो ती थोड्या वेळात वरती गेल्यावर. चला आता दर्शन घेऊया. आत्ताशी पोचलो 250 पायऱ्या, अजून 250 बाकी आहेत. हे बघा, अजून भरपूर पायऱ्या आहेत, कारण मंदिर एकदम डोंगराच्या टॉपवर आहे ना. क्लायमेट बघा इथे, हे बघा. हा बघा छोटू आलाय खंडोबाच्या दर्शनाला. आणि फायनली 500 पायऱ्या पूर्ण झाल्यात. टोटल 550 पायऱ्या आहेत. हे बघा शेड बनवले आहे वरती, शूज वगैरे काढायला ठेवायला रॅक बनवलेले आहेत. सर्व व्यवस्था तर आहेच. हे बघा आता मंदिराजवळ पोचतोय आम्ही. इथे खंडोबारायाच्या घोड्याचे पायाचे निशाण पण आहेत, बघू शकता. हे बघा फायनली पोचलोच आम्ही खंडेराय देवस्थान मुळगाव, श्री क्षेत्र खंडेराय देवस्थान मुळगाव. हे बघा मंदिर. आता आलो वरती आम्ही टॉपवर, बघू शकता तुम्ही लोकेशन बघा. चला आता दर्शन घेऊया. हे बघा, हे बघा स्वयंभू खंडेराया. बोला एलकोट एलकोट जय मल्हार, सदानंदाचा एलकोट. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही एक नवीन सुरुवात केली आहे.
आणि ज्या पण देवस्थानाला आम्ही जाऊ तर देवाला काहीतरी गोडधोड नैवेद्य घेऊन जात जाऊ आम्ही. आणि या व्हिडिओमध्ये काहीतरी अजून बदल करायचा प्रयत्न करू. बघा खंडेरायाचं सुंदर मनमोहक रूप कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा. खंडोबारायाचे वाहन आले बघा लगेच. देवाला मस्तपैकी बघा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि देवा आमचा नैवेद्य अर्पण कर आणि आम्हालाच नाही सर्वांना सुखी ठेव आणि समृद्धी दे सर्वांना, सुख शांती दे देवा. या मंदिराची कथा अशी आहे मित्रांनो, जेजुरीवरून सामान्य माणूस बनून खंडोबा मुळगावला आले होते. बकऱ्या मेंढ्या चरणारे लोक त्यांना दिसले. खंडोबांनी त्यांच्याकडून या डोंगरावर येण्याचा रस्ता विचारला. खंडोबा घोड्यासोबत डोंगरावर गेले आणि तिथेच लुप्त झाले. गावातील एका व्यक्तीच्या स्वप्नात येऊन खंडोबांनी सांगितले की मी तुम्हाला त्या डोंगरावर भेटेन. मग सर्व गावकरी तिथे गेले. तिथे खंडोबाच्या पायाचे ठसे आणि भंडारा दिसला. लोकांनी मग तिथे खंडोबाचे मंदिर बनवले आणि देवांच्या पायाच्या ठशासोबत घोड्याच्या पण पायाचे ठसे आहेत मित्रांनो. इथे खंडोबाच्या या मंदिरात पौष पौर्णिमा असेल तेव्हा म्हाळसा देवीबरोबर लग्न लावले जाते आणि यासाठी अतिशय गर्दी व जोरदार सोहळा असतो डोंगरावर वरती मित्रांनो. आणि मार्गशीर्षमधील चंपाषष्ठीला देवाला हळद लावण्याचे कार्यक्रम पण इथे होते. मंदिर खूप सुंदर आहे डोंगराच्या वरती आणि ह्याच्या डाव्या बाजूला तुम्हाला बारवी डॅम पण दिसेल आणि पावसाळ्यात सगळ्यात भारी प्लेस आहे ही आणि इथून सनसेट तर खूपच भारी दिसतो. तर नक्की या मंदिराला भेट द्या.
समोरच बघू शकता बारवी डॅम. योगा दीपमाळा बनवलेली आहे मस्तपैकी, छान आहे. जेव्हा पौष पौर्णिमेला देवाचा लग्नाचा उत्सव असतो तेव्हा इथे दीपमाला पेटवली जाते. हे बघा लोकेशन बघा, छान आहे. एवढ्या वरती डोंगराच्या टॉपवर मंदिर बांधण्यात आलेलं आहे बघा. भरपूर पब्लिक इथे ये जा करते बघा. मित्रांनो, नक्की मुळगावच्या या खंडोबाराय मंदिराला भेट द्या. हवा बघा किती जोरात आहे इथे. सुंदर लोकेशन आहे बघा. चलिया हे काय बोला येलकोट येलकोट आनंदाचा
येलकोट.
बाबा बाबा बाबा, कवरी हवा आहे. हवेचा विंड नॉईस एवढा आहे ना, बघा तुम्ही. मित्रांनो, खंडेराव एवढे मुलगावला आल्यात जेजुरीवरून, तुम्ही पण इथं नक्कीच या. बघा काय लोकेशन आहे, बघा काय मंदिर आहे.
कसं वाटलं मंदिर खंडोबारायाचं नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत जातील आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.